जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार, लोकप्रिय नेते असे विजयबापू शिवतारे यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आज सासवड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. तर या ओपन बैलगाडा शर्यतीच्या अ, शर्यतीमध्ये आपला बावधनकरांचा पंचम हिंद केसरी लक्षा आणि चतुर्थ महाराष्ट्र केसरी लक्षा असा या मैदानासाठी आलेला आहे आणि गट क्रमांक पंचेचाळीस हा त्याने एकदम जबरदस्त असा अ, सुट्टा निकाल घेतलेला आहे. आपल्यासोबत आहेत लक्षा बैलाचे मालक. तर अ, लक्षाच्या स्पीडबद्दल आणि लक्षाच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
अं, लक्ष स्पीड तर आदतपणापासूनच लक्ष टॉपलाच पळत होता. आदतला पण टॉपलाच पळला, दुसऱ्याला पण टॉपलाच पळला आणि आता ओपनला पण तो टॉपलाच पळतोय. आणि नियोजन म्हणायचं म्हणलं तर नियोजन वैभव तरोडे आणि मी, आमच्या दोघात होतं नियोजन.
वैभव तरवडे आलेले नाहीत का आता?
वैभव तरोडे आज काम होतं त्याला म्हणून नाही आला.
म्हणजे त्याच्या व्यायामाबद्दल काय सांगताल? म्हणजे ज्या मैदानात लक्ष आपल्याला दिसतो त्या प्रत्येक मैदानात लक्षाचा गुलाल हा शंभर टक्केच असतो. त्याच्या यशाचे रहस्य तुम्ही काय सांगाल?
अं, त्याच्या यशाचं रहस्यमय त्याला आम्ही पवणे असते महिन्यातून एकदा दोनदा तरी पवणे, अवताला कंटिन्यू चालवणं असतं, कंटिन्यू त्याला दोन दोन किलोमीटर चालवणे असते आणि पळत आणि रतीब खास करून आहार चांगला आहे त्याला.
बरोबर. आज जो नाना पिसे यांच्या शंभूवर पायरा झाला तर त्याचं नियोजन कशा प्रकारे होतं?
हो. अं, आमचा फोन झाला नाना पेशन आमचा, वैभव त्यांनी फोन केलता काय करायचं म्हणून.
हा.
वैभवचा फोन आला करायचं का नियोजन, त्यांचं गावचं मैदान आहे.
हा.
म्हणजे चालतंय म्हणलं देऊ आपण गावला. तो शंभू पण आपण आधी पळताना पाहिजे त्याला वासरू चांगलं पळतंय वासरू आणि गाडी पण चांगलीच पळली.
हा. पुसेगावच्या मैदानात काय नियोजन असणार?
अं, अजून नियोजन झालं नाही पण होईल लवकरच.
आता मध्यंतरी लारा आणि अं, लक्षाची गाडी, खरं तर गाडीला जबरदस्त अशी गती लागली होती, परंतु लक्ष आणि लारा आम्हाला परत मैदानात कधी दिसेल?
हो लवकर दिसन. आता जरा लारा आजारात आहे, आजारातून उठला आता आलाय, म्हणजे दोन मैदान दिसला, आज पण आलेला आहे लारा.
हा, आज पण आले.
अं, तेवढा जरा रुटीन लागला की शंभर टक्के ती काय आमची घरचीच गाडी आहे, त्यांनी काय भावने का पण फोन करू दे, आपण कधी अर्ध्या रात्री बैल घेऊन येऊ त्यांच्यासाठी.
बरं. हा हा. आणि पुसेगावच्या पायऱ्याचं काय नियोजन झालेलं आहे अजून का नाही?
हो नाही चाललंय नियोजन, बैल बघून ठेवले आहेत, एक तीन बैल डोक्यात आहे, त्यांच्यातले जो चांगला असेल तो बैल आपण घालायचा.
हा
त्याला काय लागतं, त्याच्या मापाचा बैल लागतो, लय मोठा बैल नाही लागत किंवा लय हे नाही लागत, त्यामुळे त्याच्या मापातला बैल बघून आपण नियोजन केलंय.
हा. गराडे मैदानात म्हणजे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अं, माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असे ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. तर आम्हाला गारड्यात लक्षा लारासोबत दिसणार का?
अं, गराड्यात नियोजन झालेलं आहे गराड्याचं, कारण वैभवच्या गावचं मैदान ते प्रॉपर, त्यामुळे तिथलं नियोजन वैभवने चांगलंच केलेलं आहे.
बरोबर. हां हां.
पण जर काय झालं तर मग करूया आपण, कारण काय झालंय नऊ तारखेला वैभवच्या गावचं मैदान, एक तारखेला माझ्या गावचं मैदान आहे आपलं ह्याचं भुकुमचं, त्यामुळे ते दोन नियोजन चांगलीच करायची डोक्यात आहे.
त्यामुळं
आज अ, विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त खरं तर मैदान चालू आहे म्हणजे तर अ, लक्षाने गट पण पास केलाय, तर त्या मैदानाबद्दल काय सांगताल तुम्ही, कशा प्रकारे मैदान आहे?
हो. अं, काय आमदारांबद्दल काय बोलन तेवढं कमीच आहे, कारण एवढं त्यांनी एवढी बक्षीस असून पण प्लस प्रत्येक बक्षीसात पंचवीस पंचवीस हजार रुपये वाढ केलेली आहे आणि टोकन फी पण नऊशे नव्याण्णव रुपये ठेवलेत.
पंचवीस हजार रुपये वाढवून
म्हणजे त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. म्हणजे एक त्यांनी शेतकऱ्यांच्या आणि प्रत्येक गरीब गाडा मालकाचा विचार करून मैदान हे घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांचा आम्ही आभार मानतो.
विचार करून बरोबर. आणि ज्या अं, सहयोग सहयोगांनी संयोजकांनी ज्या मैदानासाठी म्हणजे जे मैदान बनवले तर ते पळण्यासाठी मैदान कसं होतं, काय सांगताल मैदानाबद्दल?
अं, मागच्या वर्षी थोडं मैदानात अं, खडा होता, पण आताच हे मैदान एक नंबर, म्हणजे मैदानाला गालबोट लागणार असं कुठंच अं, जागाच नाहीये काहीच.
बरोबर. सुट्टीपासून ते म्हणजे वर निकालापर्यंत खाली.
हो, निकालाच्या बाहेर पण म्हणजे अं, पुढे थांबायला पण भरपूर जागा आहे, खाली सुट्टीला उभं राहायला पण भरपूर जागा आहे. म्हणजे मैदानाला गालबोट नाही, कुठं काय बोलू बोलू शकत नाही कोणी.
बरोबर
आणि निकाली पंच पण अं, ठामच आहेत.
बरोबर. अं, बापूंनी आपल्याला असं पण सांगितलेलं आहे की अं, पुढच्या वेळेस अं, ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काहीतरी चांगलं करता येईल म्हणजे अं, आणि अं, बक्षिसात सुद्धा त्यांनी वाढ केली, तर बापूबद्दल अजून तुम्ही काय सांगताल?
हो. म्हणजे बापू म्हणजे एक म्हणतात ना जनतेच्या मनातला आमदार, तर ते मन म्हणजे बापूंसाठीच अं, तयार झालीत म्हणजे असं म्हणण्यात बी काय वावगं नाही की आणि त्यांनी एवढं केलं आणि त्यांनी बाईट पण दिली की पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा अजून जेवढं त्यांना प्रयत्न करता येईल तेवढं ते प्रयत्न करणार आहेत.
मनातला आमदार, बरोबर बरोबर. चांगलं करता येईल.
आणि आम्हाला पण अं, आशा आहे की आणि खात्री आहे की ते करू शकतात की ह्याच्यापेक्षा म्हणजे आज जे महाराष्ट्रात म्हणलं म्हणतात की एक टॉपचं मैदान म्हणलं तरी ते पुढच्या वर्षी घेईन आमचं असं हा पुरंदर तालुक्यातलं एक चांगलं नामवंत मैदान म्हणून अं, ह्या मैदानाचं पुढे हे होऊ शकतं.
हम्म. पुरंदर तालुक्यातलं एकमेव मैदान. बरोबर. तर अं, मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या अं, लोकप्रिय आमदार पुरंदर हवेलीचे आमदार यांच्या अं, विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जो ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे, तर अं, आपल्यासोबत होते लक्ष बैलाचे मालक. अं, काय सांगाल, लक्षाचे नियोजन अं, कोणी केलेलं आहे?
लक्षाचे नियोजन आज प्रज्वलनीच केलं.
हा. आणि
ते पण ते बैलवाले पण आज मागत होते त्याला बैल द्या वगैरे नाही का.
हा हा.
मग आज योग आला, आज ती गाडी पळाली बरोबर.
आणि अं, अं, नानासाहेब पिसे यांचा शंभू होता ना?
हो.
तर ते नियोजन कसं झालं तुमचं, म्हणजे कोणी केलं नियोजन?
प्रज्वलला आणि वैभवला ती फोन वगैरे करायची नाही का की बै एक मैदान आपण बैल पळ वगैरे.
हा, वैभव शेट्टर. हा.
मग आजचं मैदान बघितलं त्यांनी, आज नियोजन केलं, गटाला पण चांगलीच गाडी पळाली.
आणि पुसेगावचं काय नियोजन असणार आहे?
पुसेगावला बघू ना यंदा, आता त्याचं नियोजन पण झालं नाही.
हम्म.
आता कुठला बैल त्याला चांगला बघून पुसेगावचं नियोजन करणार आहे.
खरं तर मित्रांनो, कमी काळात उदयास आलेला असा बावधनकरांचा पंचम हिंद केसरी लक्षा आणि चतुर्थ महाराष्ट्र केसरी लक्षा खरं तर कमी वेळास उदयास आलाय. काय सांगाल त्याच्या स्पीड बद्दल, म्हणजे अं, कसा व्यायाम वगैरे कसा घेता त्याचा तुम्ही?
व्यायाम वगैरे त्याला काय डेली आहे तेच त्याला आपलं आवताला वगैरे झोपायचं वगैरे झोपतो वगैरे नाही का त्याला.
हां हां
आणि जेव्हापासून ती लारा आणि लक्षाची गाडी पडली ना त्यावेळेसच बैल मग लोकांना कळायला लागला की लक्ष म्हणून काय आहे.
हां बरोबर आहे.
हो
आता परत आम्हाला मैदानात लाराची लक्षाची गाडी कधी पळताना दिसेल?
दिसन ना, लवकरच दिसन आता. प्रज्वल प्रज्वल आणि वैभव नियोजन करते लवकर.
आता नऊ तारखेला अं, माननीय श्री गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नऊ अं, नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. तर त्या मैदानात आम्हाला लक्ष आणि अं, नंदुभाऊ सागडे गराडेकरांचा लारा दिसेल का?
बघू, अजून नियोजन तर झालेलं नाहीये.
हम्म.
आता जर ह्यांनी नियोजन केला केलेलं आहे वाटतं पहिलंच, पण तरी बघू, जर नियोजन झालं तर हाय तीच गाडी पळताना तुम्हाला दिसेल.
हां हां अं, लक्षाची आणि लाराची.
लारा. हो.
आणि तसं पुसेगावला काय नियोजन असणार आहे?
पुसेगावला अजून त्याला बैलच बघितला नाही त्यांनी, बैलच त्याला आतापर्यंत म्हणजे त्याच्या ह्याचा भेटलाच नाही आता.
हम्म. खरं तर त्याचा जो स्पीड बघतो आपण, म्हणजे नाही का गटाला जी गाडी आतापर्यंत त्याने म्हणजे ज्या मैदानात जाईल त्या मैदानात प्रत्येक मैदानात त्याने हा गुलाल घेतलेला आहे. तर त्याच्या ह्या स्पीड मागं म्हणजे तुमचं अतोनात कष्ट असतं, बरोबर?
हो जा
तर त्याच्या स्पीडबद्दल अजून काय सांगाल तुम्ही की कशा प्रकारे त्याचा व्यायाम वगैरे त्याला?
म्हणजे ते जाईन तिथं जाईन तिथं तो गुलाला ठेवतो ना, त्यातच आम्हाला खुशी आहे.
हम्म बरोबर आहे.
नंबर किती पण होऊ दे, त्यात नाही, त्यात काय प्रॉब्लेम नाही, पण बैल गुलाला ठेवतो ना त्यातच आम्हाला खूप आनंद आहे.
हम्म. हम्म. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज अं, विजय बापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्त बावधनकरांचा लक्ष आलेला आहे आणि सेमी आणि फायनलसाठी.
आणि आणि हा बैल माझ्या मित्राचाच आहे.
हां
आम्ही असतो बकासूरवाले, आम्ही बकासूरवाले आहेत. हा मित्राचाच बैल आहे.
होय, बकासुर प्रेमी.
हा बकासूर आमचाच आहे.
अच्छा, हां
ते लहानपणीपासून आता हे आम्ही सगळे एकत्रच असतो ना, आणि ते दोन्ही बैल आपले बकासूर आणि हा एकत्रच असतात.
हां हां अच्छा,
म्हणजे घरचीच बैल आहे ते आमचे दोन्ही पण.
दोन्ही पण.
हो,
चला तर तुम्हाला सेमीला आणि फायनलसाठी पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.